मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
हां, आपलं नाव?
अपूर्वा नितीन इंगोले.
बरं, तुला मागे नव्याण्णवचा पाढा एका ट्रिकनं कसा तयार करायचा हे सांगितलं होतं, बरोबर आहे?
हो सर.
तर येते तुला लक्षात आहे तुझ्या?
हो.
तर एकदा आपल्या विद्यार्थी मित्रांना करून दाखव सगळ्या.
हो. आता इथून अ, शून्य ते नऊ पर्यंत खा खाली अ, लिहून घ्यायचं.
हां, घे.
शून्य, एक, दोन, तीन,
फास्ट, अक्षर चांगलं काढायचं आणि फास्ट काढायचं.
चार, पाच, सहा, सात,
फास्ट.
आठ आणि नऊ.
ओके,
आता उलट नऊ अ, नऊ म्हणजे नऊ अ, इ- दहा वेळा दहा वेळा लिहायची.
प्रत्येकासमोर नऊ लिहून घ्यायचं आहे असं ना?
हो.
ठीक आहे, फास्ट. प्रत्येकासमोर नऊ लिहून घेतलं. हां,
आता खालून शून्य ते नऊ पर्यंत वरी लिहून घ्यायचं.
ओके,
हा झाला आहे नव्याण्णवचा पाढा.
झाला नव्याण्णवचा पाढा तयार. ठीक आहे, ओके. तर हा काय झाला आहे, नव्याण्णवचा पाढा तयार झालेला आहे. वाचता येत तुला पाढा? नव्याण्णव एक नव्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव त्रिक दोनशे सत्त्याण्णव, तीनशे. ओके, ठीक. हा का रे, आहे ना व्यवस्थित पाढा? ठीक आहे. अपूर्वासाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा.